आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा येथे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ संपन्न. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील कर्तव्यदक्ष कार्यसम्राट आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची मतदारसंघात दुसऱ्यांदा आमदारपदी निवडून आल्याबद्दल पूर्णा तालुक्याच्या वतीने भव्य नागरिक सत्कार व रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅली पूर्णा टी पॉईंट इथून मेन रोड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करत आला. बसवेश्वर चौक येथे महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यालाही पुष्पहार अर्पण करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यालाही पुष्पहार अर्पण करण्यात आला. सत्कार कार्यक्रमात सुमन मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते हरिभाऊ कदम, तर प्रमुख पाहुणे होणे गणेशराव रोकडे, संदीप संदीप माटेगावकर, ज्येष्ठ नेते हरिभाऊ शेळके, सभापती बालाजी रुद्रवार, इक्बाल चाऊस, राजू पटेल, गीताराम देसाई हे होते. आमदार डॉक्टर रत्नाकर काका गुट्टे मित्र मंडळ व्यंकटराव मोरे, नारायण मोरे, प्रवीण अग्रवाल, बंटी उर्फ नितीन कदम, जुनेद कादरी, श्रीनिवास कदम, हरिभाऊ कदम, संतोष सातपुते, विशाल किरडे, अंकित कदम, असलम पठाण, रफिक पठाण, वाजिद कादर, आमिर सर, सय्यद अली, फेरोज पटेल, मुकुंददादा भोळे, प्रवीण अग्रवाल, गोविंद ठाकूर, प्रताप कदम, बालाजी कदम, कुंदन ठाकूर, मिलिंद कांबळे, विशाल कांबळे, अमोल खरे, पवन पंडित, अविनाश गायकवाड, प्रशांत कदम, मोहम्मद आरिफ शेख मसूद, नगरसेवक अनिल नगरसेवक अनिल खर्ग खर्ग खराटे, नगरसेवक हर्षवर्धन गायकवाड, हबीब पठाण, सेनाजी मा माठे, ॲडव्होकेट घनश्याम डाखोरे, सरपंच उत्तम ढोणे, दाजीबा भोसले, महिला मंडळ मध्ये शिव शिव अर्चना जाधव, महिला कार्यकर्त्या, पदाधिकारी या उपस्थित होत्या. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
रिअली या सत्काराला खूप चांगला सत्कार, मी आनंदी आहे या सत्कारापासून, खूप आनंदी आहे. आणि निश्चितच सेकंड टर्ममध्ये मला, दुसऱ्या टर्ममध्ये मला या सर्व कार्यकर्त्यांनी, या पूर्ण तालुक्याने मला संधी दिलेली आहे. निश्चितच पूर्णा तालुक्याचे परत एकदा मी सांगतो, सेवा करीन, एक सेवक म्हणून सेवा करीन मी, एवढा शब्द देतो आपल्याला.
नाही, अनेकांचा स- आपण समाचारही घेतला एक.
समाचार घेतला ना, मग तुम्हाला ते समाचार घेतला तो निश्चित घ्यावाच लागेल. ज्याचा जर समाचार घेतला, यापुढे समाचार घेणारच आहे.
एक महत्वाचं आहे की मुस्लिम समाजाच्या नेत्याबद्दलही बोललात.
तो बोललो ना, ते दिसेल तुम्हाला कोण नेता आहे.